नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे गुरुवार.
हो, तर आज काय झालं माहित आहे का, लेडीज प्रॉब्लेममुळे मला देवी मांडणी करता नाही येणार, तर हे करणार आहेत.
हा
तर आज थोडं लेट पण झालेलं आहे, कारण आता मी करायचं असतं तर मी लवकर पटापट सकाळी केलं असतं, पण आज बोले मी करते, हा माझं थोडं काम आहे, सानूला स्कूल सोडलं आहे, प्लस मग व्हिडिओ एडिटिंग पण केली आहे ना.
हा तर आता सानूला स्कूलमध्ये सोडून आलेलो आहे. आणि आपलं कसं म्हणजे हिंदू धर्मामध्ये कसं आहे, जेव्हा पण आपण कुठल्याही देवी देवतांची आपण पूजा करतो तिला बोलतात ना अर्धवट नसते सोडायची, कारण आपला सनातन धर्म आहे.
हो
आणि आता कसं हे चार गुरुवार मार्गशीर्ष पूर्ण महिना चालू आहे, तर स्नेहाने कसं म्हणजे पहिला केला आणि दुसरा नाही केला आणि तिसरा आणि चौथा केला तर कसं आहे म्हणजे त्या पूजेला काहीच म्हणजे बोलतो ना अर्थच नाही राहणार.
हो
तर स्नेहाला कसं मी सांगितलं का तू काही टेन्शन घेऊ नको, जी काही पूजा आहे ना मी करतो, माझी जेवढं होईल तेवढं मी करतो. कारण आपण लास्टवाली पण पूजा बघितलेली आहे कशी करतात, आणि त्याच्या गेल्या वर्षी पण आपण बघितलेली आहे.
हां, तुम्ही एकदा केलेले पण ना तेव्हा पण असं जेव्हा प्रॉब्लेम होता ना.
तर हम्म पूजा कशी पण करू आपण, पण कसं आहे मनाने करायला पाहिजे बस.
हो बरं.
तर चला आता पटापट आता जे जे काही साहित्य लागतं ते पटापट आपण घेऊया आणि पूजाला सुरुवात करूया. तर सानूला स्कूलमध्ये सोडता सोडता सर्व सामान आणले बघा. आज मी गजरे आणले देवीसाठी.
या आज हे बोले मी माझे आणि करणार आहे, मी बोले बघू तुमची कशी आयडिया आहे.
हा तर परातामध्ये सर्व मी असं ठेवलेलं आहे. तर महाकाल बाबांसाठी आणले, उद्या लावूया कारण ऑलरेडी आपण लावले तर खूप चांगलं आहे, काकीने दिलेलं आहे.
भरपूर मोठं. हां चालेल. बर. हो, खूप सुंदर वाटतं ना, आपण दाखवूया आता.
हा हम्म.
हे पहिले मला माहिती नव्हतं, पण ते वाचून वाचून मला पण समजलं. फक्त दूध असतं ना ते कच्चंच घ्यायचं, त्यात साखर ॲड करायची.
तर आपण थोडीशी साखर पण टाकूया, अजून थोडी टाकूया. देवी मातेला थोडीशी गोड लागली पाहिजे, गोड नैवेद्य.
<laughs> एक चम्मच घेऊन मिक्स करा ते. आणि लास्ट व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट्स आलेले की साबुदाणा खिचडी वगैरे खात नाही, तर आपण आजपासून ते फॉलो करणार. हां
हम्म. पण आपण गुगलवरती सर्च केलेलं खातात दाखवलं आहे.
हां, ते आता ते प्रत्येकाचा वेगवेगळं.
पण माझं असं म्हणणं आहे काय माहितीये का, आपले जे मनाने म्हणजे आपण जे काय करतो ना देवाची पूजा मनापासून केली पाहिजे, तर देवापर्यंत बरोबर पोहोचतोय.
ते पण आहे.
हे सर्व माणसांनी लिहिलंय का हे खायचं नाही ते खायचं नाही ते नाही खायचं. मनापासून पूजा करा, सर्व भेटेल.
ॲक्च्युली बघायला गेलं तर उपवासमध्ये काहीच नाही, म्हणजे फक्त आणि फक्त पाणी पिऊन पण उपवास ठेवता येते.
आपण उपवास सोडतो तो दुसऱ्या दिवशी सोडतो ना, पण मंडेचं मंडे मंडेवाला.
मंडेचे, तो मंडेवाला. हां, खूप लोक संध्याकाळी ठेवतात, सोडतात.
हम्म प्रत्येकाचं अलग अलग असते ना शेवटी.
हां
तर मस्तपैकी आता मिक्स झालेली आहे साखर दुधामध्ये.
चला.
चला आता करूया सुरुवात पूजेसाठी. फ्रुट्स.
तर बघा आज आपण ना देवी आईचा मुकुट ना लास्ट टाइम आपण कोणता घेतलेला, तुळजा भवानीचा, पण आता यावेळेस वेगळा आपण घेणार आहोत.
तुळजा भवानी आईचा. वा, किती सुंदर रूप आहे बघा ना,
कशी आपली देवी आई दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण देवी आईला मस्तपैकी सजवूया. तर बघा आता आपल्या देवी मातेला मी कानातले आणि नथ घातलेली आहे,
किती सुंदर, खरंच एकदम अप्रतिम लुक वाटतोय आजचा. हा एकदम सुंदर.
नक्की कमेंट करून सांगा. ऐकावी भक्तांनी श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते. तर आता पूजा वगैरे झालेली आहे आणि पोथी पण वाचून झालेली आहे माझी. आणि देवी आई कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा.
तर ना आता पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी. आणि आता मी जसं तुम्हाला सांगितलेलं मसाले बघा स्नेहा.
हो, तो आता ॲड्रेस लिहितोय. आता हे पण जे दिसतंय ते पॅकिंग करून ॲड्रेस लिहायचं. पॅकिंग म्हणजे वरून जे आता तुम्ही बघताय व्हाईट जे आपला काय बोलतो त्याला पॅकिंग बॅग आहे, त्याने पॅक करणार, मी ॲड्रेस लिहिणार.
हम्म. हा
आणि तुम्हाला मी सांगते, आपली जी आज देवी आईची आई एकदम डेकोरेट केलं ना, इतका अप्रतिम सुंदर वाटतंय ना घरात. आता माझी तब्येत थोडीशी म्हणजे खराब आहे म्हणून हे वाटते, पण जर असं वाटतं मी केलं असतं तरी इतकं सुंदर दिसलं नसतं. खरंच खूप सुंदर दिसते.
आवडले ना तुला?
हां, आणि एकदम मस्त वाटते.
मनापासून केलं ना सर्व चांगलंच होतं, मस्त वाटतंय ना?
हां, असं एक वेगळंच वाटते ना जेव्हा गुरुवार असते. तर आज पण खूप सुंदर वाटते.
हा.
आणि देवी आईचं असं तोंड बघून, फेस बघून इतका छान वाटते ना, वाटते की बघावतच राहावं ना, तेवढं सुंदर आहे लुक ना.
हम्म. हा तर आता आम्ही इथे सर्व ॲड्रेस लिहून घेतो. आणि आता कसा राऊंड आहे ना, तर त्याला पटकन आपल्याला म्हणजे जाऊन कुरिअर ऑफिसमध्ये द्यायचं आहे, जेणेकरून मुंबईचे कोण असतील त्यांना दोन ते तीन दिवस म्हणजे शनिवारपर्यंत मिळून जात.
हम्म. हो.
लिचू
लीचू खेळते, लीची लीची बेबी.
बघते बघ कशी केले. लिचू या सर्वांनी फ्रुट्स खायला घे, एक घे एक. कोणता खाणार? महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी त्याच्यामध्ये एक किंडी चायमध्ये टाकून काय खाते तू? <laughs> तर सानू पण स्कूलमधनं आली, साडेपाच वाजता तिचं स्कूल सुटते. तर आता काय माहितीये का, आपण देवी मातेला सजवली, आपण आज पूजा करतोय. स्नेहाचा प्रॉब्लेम आहे तर नैवेद्यासाठी ना शिरा मी बनवणार आहे आणि जेवण ना स्नेहाने बनवलेलं आहे.
हो.
तर आपल्याला फक्त नैवेद्य दाखवायचं आहे, कारण जेवण काय व्हेज मला काही नाही, नॉनव्हेज येते, व्हेज नाही येत. फुकट हातात ना आपले बिघडण्या बिघडण्यापेक्षा बनवलेला नाही बरा.
हम्म.
तर आपण आता शिरा बनवूया. आता फॅन ठेवलाय, गरम झालाय का असा हात लावून नाही बघायचा, <laughs> नाही हात फॅनला चिटकल. साजूक तूप टाकूया आपण. किती टाकू स्नेहा? स्नेहा सांगणार आहे मला.
टाका, मी सांगते.
हा सुगंध काय येते ना घ्यायचा, मस्त येते तुपाचा सुगंध.
टाका टाका, मी सांगते. हो,
टाकू का आता?
टाका.
गरम नाही झालं पण अजून वाटत नाही. लाईक लाईक फील गरम झाला का?
झालाय, तुम्ही टाका.
गरम झाला. टाकू ना.
टाका.
अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता काय करू मिक्स?
आता भाजायचं एकदम चांगल्या प्रकारे, आपल्याला ब्राऊन करायचं पुन्हा.
थोडं फास्ट करू शकता गॅस नॉर्मल.
थोडासाच का आणि थोडासाच का घेतलाय माहितीये का?
हा बस बस जास्त बस.
आणि थोडासाच का घेतलाय माहितीये का? कारण आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे,
आणि उपवासाच्या टायमिंगला आपण जास्त जेवत नाही ना.
जेवत नाही, त्याच्यामुळे थोडासाच आपण बनवणार आहोत प्रसाद एवढा ना.
हम्म.
प्रसाद एवढा, प्रसाद दादाचा नाव आला <laughs> ना.
हो खरंच प्रसाद दादांची आठवण आली प्रसाद बोलले तर. हो. हे फर्स्ट टाइम असेल ना तुम्ही काहीतरी गोड बनवणार? <chuckles>
ते पण देवी मातेसाठी.
साठी हो, काहीतरी चांगलंच करणार.
हम्म. पूर्ण ब्राऊन असं करून घ्यायचं आपल्याला ना.
हा.
पण हे सर्व करायला पाहिजे आपल्या हिंदू धर्मामध्ये. देवी देवतांची पूजा पुरुषाही सुद्धा करायला पाहिजे. मला पण हे पहिले हे सर्व काही माहीत नव्हतं माहिती आहे का. मी हे शेअर का करतोय तर तुम्हाला समजावं म्हणून.
हम्म.
जेव्हा स्नेहा माझ्या लाईफमध्ये आले, आम्ही दोघं जणांनी लग्न केलं, हे पूजा वगैरे काय आहे हे म्हणजे घरामध्ये तर करायचे, पण पर्सनली मी केव्हापासून करायला लागलो स्नेहाचं ना माझं, आम्ही दोघंही लग्न केला, मग त्यानंतर आम्ही उलव्याला इथे शिफ्ट झालो ना काही वर्षानंतर. तुम्हाला माहिती आहे लव्ह स्टोरीमध्ये सांगितलेलं आहे आम्ही आम्ही उलवेमध्ये दोन हजार सतरामध्ये शिफ्ट झालो ना आपण.
हो.
मग नंतर आम्ही पूजा वगैरे करायला लागलो एकदम चांगल्या प्रकारे. मग असं असं करतात हे मला नंतर माहीत झालं का म्हणजे महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना असतो, दिवाळी श्रावण महिना असतो.
श्रावण महिना असतोय. हो.
मग आस्ते आस्ते मला पण आवड झाली.
<chuckles>
तर आता आपण रवा मस्तपैकी भाजलेला आहे बघा, आणि कलर पण असा सुंदरसा असा आलेला आहे, ब्राऊन कलर, जसं स्नेहा बनवते तसं. तर हे बघा आता साखरेचं पाणी टाकतोय मी मिक्स करून.
तर पूर्ण सुकला पाहिजे.
मासाचं परत हे करायला लागेल.
हा थोडा फास्ट के नाही, नॉर्मली स्लोवरतीच राहते, मस्त लागेल.
हे टाकू का आता ड्रायफ्रुट्स?
ड्रायफ्रुट्स टाका आणि थोडंसं वेलचीचा पूड पण टाका.
तर ड्रायफ्रुट्सचे तुकडे आपण टाकूया. हे थोडीशी वेलचीची पावडर पण टाकते, म्हणजे एक चांगला फ्लेवर येईल.
हम्म.
आणि मस्तपैकी आता मिक्स करूया.
मस्त झालं आता.
चांगला आलाय ना?
हो.
तर आता गॅस बंद केलाय आणि फायनली शिरा झालेला आहे. आता आपण थंड होऊन देऊया, मग नंतर देवी मातेला आपण नैवेद्य देऊया आणि आरती करूया.
पूजा पण करायची.
तर आता आपण नैवेद्य बनवलेला ठेवूया. ओम लक्ष्मी देवी नमः.
तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्पिनेच क्रिस्पी रोल. तर आपण हे महाकालमध्ये खाल्लेला, खरंच इतका टेस्टी होता आणि हेल्दी तर आहेच.
Spinach crispy roll. हां,
तर आपण चीजवाला म्हणजे ते चीजवालाच आहे. तर आता मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते कसं. सर्वात आधी मी काय केलं आहे, ब्रेड घेतलाय, ब्राऊन ब्रेड घेतलाय. याच्या आपण जे ब्राऊन पार्ट असते ते कट केलं, तर क्रम्स बनवून घेऊया.
शेवटचा हे बघ, याचा क्रम्स बनवणार आहे.
हां,
किती?
पंधरा सेकंडमध्ये
पंधरा सेकंदमध्ये काम तमाम. तर हे बघा असं बनवलेलं आहे ब्रेडचं जे शेवटचं पार्ट असतं त्याला क्रम्स बनवलं.
क्रम. तर आता आपण काय करूया, हे जे पालक आहे मी मस्त स्वच्छ करून घेतले वॉश करून. तर आपण ग्राइंड करून घेणार आहोत, पेस्ट करून. खूप लोक काय करतात बॉईल करून करतात, पण मला डायरेक्टलीच आवडते. सर्वात आधी बघा एकदम बारीक मी बारीक नाही सॉरी छोटे साईजचे बटाटे घेतले बॉईल करून. छोटे मोठे कोणते पण चालतील.
आणि हे बघा याची पेस्ट बनवली पालकची.
पालकची हो बघा एकदम असं बॉईल केलं की चांगल्या प्रकारे म्हणजे मॅश होतात ते. तर आपण जे पालकची प्युरी बनवली पुन्हा ते ट्रान्सफर करूया. तर थोडीशी हळद टाकूया.
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
स्नेहा
आणि मग त्यानंतर थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ, ब्रेड क्रम्स जेवढा आपण बनवलेला सर्व टाकलेला आहे. आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे.
तर बघा आता बाउलमध्ये मी मिक्स करते, किती चांगला वाटतंय ना, एकदम लुक येतोय ना, आणि चांगला पण वाटतंय असं करताना, छान वाटतंय.
हां. हम्म. आणि ज्याला कोणाला जर बाऊल हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून हा mixing bowl, serving bowl order करू शकता.
हो. तर आपल्याला आता रोल बनवायचा आहे. तर असं एक हे करायचा मध्ये आणि चीज टाकायचे, डाईस चीज.
डाईस चीज बोलतात का?
हां, म्हणजे कट केलेले आहेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि परत रोल पॅक करायचा आपल्याला. थोडंसं हार्ड आहे का माहिती आहे का, पालक कसं एकदम हे असते आणि जे बटाटे मी केले ना एकदम मॅश झाले ना ते.
रोल करून पूर्ण चांगल्या प्रकारे करायला, कारण चीज आहे ना, नाही तर ते पूर्ण वरती येईल ना.
हम्म. बनवलेलं आहे आता चीज टाकून त्याच्यामध्ये.
हो, तर आपण कढाईमध्ये तेल टाकूया गरम करायला. तर बघा आता आपण ब्रेड क्रम्स परत बनवून घेतलेला आहे. आता एक रोल उचलायचा आणि ब्रेड क्रम्सला लावून घ्यायचा. एक्स्ट्रा जास्त नाही लावायचा, तर ते पूर्ण तेलमध्ये येईल. आता मी दाखवते. मी कॉर्न बॉल्स पण होते, चीज बॉल्स, ते पण खूप टेस्टी आणि सुंदर होतात.
हा, चीज बॉलची पण रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा ना.
ते व्हेजिटेबल्सवाले असतात, नगेट्स.
हम्म, नगेट्स नगेट्स सानूला खूप आवडतात.
हो, मला पण आवडतात,
तर हे बघा, जास्त काही नाही लावलं, एकदम असं नॉर्मली थोडा थोडासा लावलेलं आहे.
पण जे एक्सेस असेल ते काढून घ्यायचं.
हम्म. आता तेल पण मस्तपैकी गरम झालेलं आहे. फायनली काय बोललीस स्नेहा?
Crispy spinach cheese roll.
तर चला आता या डिशचा स्वाद घेऊया. आणि आज ना आपल्याला रिव्ह्यू देणार आहे सानू. चीज आहे त्याच्यामध्ये सानू. कसं लागतंय?
मस्त.
असं कधी खाल्लंस का तुम्ही? नाही खाल्लंस? खायला कसं वाटतंय?
मस्त.
मग आता दोन्ही पण फिनिश करशील ना? चीज आहे तो. तर बघा आज कसं आपला उपवास आहे ना, तर त्याच्यामध्ये बघा स्नेहाने कांदा पण नाही टाकला आणि लसूण पण नाही टाकला ना. आणि आमचा उपवास असतो ना तेव्हा आम्ही कांदा लसूण अवॉइड करतो ना स्नेहा. खाऊन घ्या मस्तपैकी. चला तर स्नेहा इथे आता आम्हाला चपात्या बनवते. आणि उपवासासाठी काय बनवलंस तुम्ही?
आज उसळ बनवली मी,
आणि आज जी स्नेहाने डिश बनवलेली ती सानूने आता टेस्ट करून सांगितलंय, रिव्ह्यू पण दिलेला आहे.
रिव्ह्यू पण दिलाय.
आणि आता आम्हाला जेवणासाठी बघा स्नेहा चपाती करते.
चपाती कर.
तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर देवी आईची मांडणी मी केली, तर मांडणी मी पहिल्यांदा केली आणि कशी वाटली नक्की आम्हाला हे कमेंट करून सांगा.
हो, अजून एकदा केलेली मला माहिती दोन हजार सतरा अठरा मध्ये, पण ते घाईघाईमध्ये, कारण तुम्ही त्या टायमिंगला वॉटर सप्लाय करायला जायचे ना मॉर्निंगला तेव्हा.
अच्छा अच्छा, हा हा, आता मला पण नाही आठवत, पण
हा, मला आठवते, पण ते प्रॉपर नव्हती, पण आज एकदम मनापासून प्रॉपर केली आणि खूप सुंदर झालाय खरंच, मला खूप आवडलं.
तुला आवडली ना? आणि तुम्हाला पण कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. काय बोलते सानू? सानू आले. अच्छा, चीज.
आवडलं दाखव.
फुल दाखवते ती.
चीज चीज निघला ती दाखवते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.